खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. जगी जे हीन अतिपतिथ, जगी जे दीन पददलित, तया जाऊन उठवावे, जगाला प्रेम अर्पावे. संपूर्ण जीवन साने गुरुजींचं हे गीत गुणगुणत प्रत्यक्षात त्या तत्वाला आईने आपल्या जगण्याचा परिपाठ केला होता. हरिश्चंद्र सुडेंनी एकोणावीसशे चौऱ्याऐंशी साली प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन अंध अपंगांच्या संपूर्ण पुनर्वसनाची संकल्पना प्रत्यक्ष उतरवण्याचा वसा घेतला. तेव्हा त्यांच्याकडे सविता सुडे यांच्या भक्कम साथीशिवाय काहीच नव्हतं. उजेड गावात सुरू केलेल्या पुनर्वसन केंद्राला दोन वर्षानंतर अचानक पर्यायी जागेची व्यवस्था करायला लागली. धडपड केली तेव्हा बुधोड्याला गायरान जमीन उपलब्ध झाली. ती जमीन म्हणजे गावची स्मशानभूमीच. लाईटची व्यवस्था नसताना केवळ अर्धवट बांधलेल्या एका झोपडीत वीस दिवसांच्या तान्ह्या मुलाला घेऊन ती त्या जागेत राहायला आली आणि या स्मशानभूमीचं नंदनवन करण्यासाठी पुढचं सारं आयुष्य समर्पित केलं. सविता सुडे आणि हरिश्चंद्र सुडे दोघांचंही शिक्षण कुटुंबियांच्या आधाराशिवाय काही संवेदनशील शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते यांच्या मदतीनं झालेलं. दोघांनीही समाजाचं आपण देणं लागतो आणि सबंध आयुष्य उपेक्षितांना आधार व संधी देण्याचं काम करण्याचा निर्धार केलेला. पुण्यात ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते यदुनाथजी थत्ते, बाबा आढव, डॉक्टर दादासाहेब गुजर यांच्या समवेत काम करीत असताना त्यांची ओळख झाली. एकोणावीसशे एक्क्याऐंशीला साने गुरुजी स्मारक पर्वतीजवळ पुण्यात त्यांचा आंतरजातीय विवाह झाला. तो एका शिबिराच्या समारोप कार्यक्रमात सत्यशोधक पद्धतीने आणि सर्व सामाजिक कार्यकर्त्यांच्या साक्षीनं. लग्नानंतर सुडे दाम्पत्यानं पुणे शहरी भागापेक्षा ग्रामीण कष्टकरी, वंचित, उपेक्षितांकरिता मराठवाड्यात लातूरला जाऊन काम करण्याचा निर्णय घेतला व एकोणावीसशे एक्क्याऐंशीला ग्रामीण श्रमिक प्रतिष्ठानची स्थापना केली. निलंगा तालुक्यातील निटूर पंचक्रोशीत गुराखी शाळाबाह्य मुलांसाठी अनौपचारिक शिक्षणाचे वर्ग सुरू केले. लातूर जिल्ह्यातील गावात पहिली बालवाडी सुरू करण्याचं महत्त्वपूर्ण काम सविता सुडे यांनी केलं. नाचून गाऊन मुलांना शिकवणारी सून गावकऱ्यांनी पाहिल्यावर तिला प्रचंड रोष आणि निंदा सहन करावी लागली. मात्र मुलांच्या मध्ये झालेले बदल आणि प्रगती लोकांनी पाहिल्यावर ती सगळ्यांची लाडकी बाई बनली.
प्रतिष्ठानचे साक्षरता वर्ग, अनौपचारिक वर्ग, बालवाडी हे लोकांपर्यंत पोहोचण्याचे उपक्रम होते. खरा उद्देश होता तो गावातील कष्टकरी, उपेक्षित, शोषितांना जागं करणं, संघटित करणं. तिनं बालवाडी, अनौपचारिक वर्ग याकरता स्थानिक सुशिक्षितांना प्रशिक्षण देऊन तयार केलं व एक मजबूत फळी तयार केली. आपले प्रश्न आपणच सोडवले पाहिजेत, संघटित होऊन अधिकार मिळवता येतात, याकरिता जनजागृती व सक्षमीकरणाचा उपक्रम ऑक्सफॅम या संस्थेच्या सहाय्याने हाती घेतला. एकोणावीसशे एक्क्याऐंशी ते चौऱ्याऐंशी मध्ये हजारो भूमिहीन शेतमजूर संघटित करून त्यांना जमीन हक्क मिळवण्यासाठी लढा उभारला. पाणी, वीज, रस्ते या मूलभूत प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी मोर्चे काढायचे. या मोर्चांचं आयोजन, नियोजन आणि नेतृत्व ती बेधडकपणे करायची. परिवर्तनाची गाणी ती म्हणायची तेव्हा महिला पेटून उठायच्या. एकोणावीसशे चौऱ्याऐंशीला ग्रामीण कष्टकरींच्या विकासासोबतच अंध अपंगांचे प्रश्नही तितकेच गंभीर आहेत आणि त्याकरिता काम करण्याची गरज त्यांना जाणवली. अपंग पुनर्वसनांचं खऱ्या अर्थानं काम करायचं तर केवळ त्यांना प्रशिक्षण देऊन उपयोग नाहीये, तर स्वयंरोजगाराची संधी, सामाजिक पुनर्वसनासह स्थिर जीवनाची संधी देणं देखील आवश्यक आहे हे त्यांना जाणवलं. मग अशाच पद्धतीनं संपूर्ण पुनर्वसनाचं काम करणारं केंद्र उभारायचं तर शासनाकडून मदत मिळणार नाही, त्यासाठी आपणच संसाधनं उभारायची. कसलाही आर्थिक वा राजकीय पाठबळ नसताना केवळ दुर्दम्य इच्छाशक्ती व निश्चयाच्या जोरावर त्यांची धडपड चालू होती. समाजाकडून वेडा म्हणून घेणाऱ्या हरिश्चंद्र सुडे यांना भक्कम साथ दिली ती तिनेच. भल्या पहाटे उठून तीस चाळीस अंध अपंगांच्या स्वयंपाकाची सर्व कामे तन्मयतेनं करायची. हीच जबाबदारी सांभाळत केंद्रामध्ये भेट देणाऱ्या प्रत्येक पाहुण्याचं आगत स्वागत करायची. जेव्हा संस्थेच्या कामानिमित्त हरिश्चंद्र सुडेंना पाच सहा दिवस बाहेरगावी जावं लागायचं तेव्हा ती समर्थपणे सर्व आघाड्यावर जबाबदारी सांभाळायची. एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशीला तुफान चक्रीवादळात स्वाधार केंद्रातील बांबू तट्ट्यांनी उभारलेली वसाहत पूर्णपणे उद्ध्वस्त झाली. त्यावेळी तिने सर्व अंधपंगांना गावात नेऊन आसरा व जेवण मिळवून दिलं. दोन दिवसानंतर हरिश्चंद्र सुडे आले तोपर्यंत तिनं मोठ्या धैर्यानं परिस्थिती सांभाळली होती. या भयावह परिस्थितीत सामान्य व्यक्ती पुन्हा तिथं राहायचा विचारसुद्धा करू शकणार नाही. मात्र तिनं सगळा संसार पुन्हा सावरला आणि नव्या जोमानं कामाला लागली.
त्याग, समर्पण व ध्येयाप्रती विश्वास हा असामान्यच होता. हा तिचा विश्वास सार्थ ठरला. स्वाधार केंद्र स्थिरावले, विकसित झाले, पक्क्या इमारती उभारल्या. शेकडो अंधअपंगांना येथे स्वयंरोजगार प्रशिक्षण दिले गेले. अनेक अंधांचे संसार फुलवले. मात्र ती थांबली नाही. बुधोडा पंचक्रोशीतील ग्रामीण महिलांच्या सक्षमीकरण प्रकल्पाची धुरा तिनं हाती घेतली. एकोणावीसशे नव्वदला महाराष्ट्रात बचत गटाची विकसित होणारी संकल्पना रुजवणाऱ्या संस्थांपैकी Grameen Shramik Pratishthan ही एक संस्था होती. गावागावात बचत गटाच्या कार्यकर्त्यांची बांधणी तिनं केली. एकोणावीसशे त्र्याण्णवला किल्लारी परिसरात भूकंप झाल्यावर देशभरातून मदत कार्यासाठी येणाऱ्या संस्थांचे प्रतिनिधी, कार्यकर्ते यांच्या निवास, भोजनाची जबाबदारी प्रतिष्ठानानं स्वीकारली. रोज तीनशे लोकांचा स्वयंपाक करून भूकंपग्रस्त गावात काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना पाठवला जाई. भूकंप समन्वय समिती, शासकीय अधिकारी, संस्थांचे कार्यकर्ते त्यांच्यासाठी बुधोड्याचं स्वाधार केंद्र हे हक्काचं ठिकाण होतं. या सर्वांच्या व्यवस्थेची धुरा एक वर्षभर ती अव्याहतपणे सांभाळत होती. अखंड, निस्वार्थपणे अमर्याद परिश्रम करणारी ही स्वाधार केंद्राची आई, केंद्रातील अंध अपंग जोडप्यांच्या मुलाची आजीही तितक्याच प्रेमानं व्हायची. स्वाधार केंद्रातल्या प्रत्येक लहान मुलाकडे तिचं विशेष लक्ष असायचं. शेकडो अंध अपंग युवक युवतींना स्वाधार केंद्राने पुनर्वसन सेवा दिली. बत्तीस अंधांचे संसार उभारले. तिच्या त्याग आणि समर्पणातून विकसित झालेल्या स्वाधार केंद्राच्या प्रगतीची पुढची वाटचाल नुकतीच ती अनुभवत होती. कुडाच्या झोपडीत तिनं सुरुवात केली होती आणि चार जानेवारी दोन हजार पंधराला नवीन भव्य वसतिगृहाच्या इमारतीचा उद्घाटन सोहळा ती पाहत होती. तिचा आनंद ओसांडून वाहत होता. तिच्यासाठी समाधानाचा, गौरवाचा क्षण होता. टाटा सामाजिक विज्ञान संस्थेचे प्रमुख संचालक डॉक्टर परसुरामन यांनी याप्रसंगी विशेष सत्कार केला. त्याच्या वीस दिवसानंतरच फुफ्फुसांना संसर्ग होऊन सात दिवस रुग्णालयात जीवनाशी संघर्ष करीत अवघ्या पंचावन्नाव्या वर्षी तिची प्राणज्योत पंचवीस जानेवारीला मावळली. भरभरून पुण्याई असतानाही प्रगत म्हणवणाऱ्या वैद्यकशास्त्राला आणि डॉक्टरांना स्वाधार केंद्राच्या आईचे प्राण वाचवता आले नाहीत, याची खंत कायमची सर्वांना राहील.
माझा आनंद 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 हरपला, माझा आनंद आनंद आनंद.